होईल यासाठी षड्य षडयंत्र रचलं. हे षडयंत्र असं रचलं की आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळे व्यूहरचना रचल्या, भाजपबरोबर बैठका करून त्रास दिला गेला, पण जनतेने ओळखलं आणि जनतेने आम्हाला तारलं. जाणून बुजून आम्ही ज्या विमानात बसलोय त्याचे पायलटच आमच्या विमानातनं काढायचा प्रयत्न त्यांनी केला. आमचे पायलटना खालती उतरलं, पण आमचे पायलट एवढे सक्षम आहेत की विमानात न बसता सुद्धा रिमोट कंट्रोलनी माझं विमान त्यांनी दिल्लीला पोहोचवलं. आणि हे खूप मोठी गोष्ट आमच्या दृष्टीने आहे. ह्या पुढच्या काळात आम्ही एक संघ राहणार, एकत्र राहणार. ही जी एकी झालेली आहे ही तात्पुरती नाही आहे, ही कायमची एकी आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालती ही सांगली पूर्णपणे काँग्रेसमय झाल्याशिवाय आणि ह्या सांगलीतनं राज्याचं नेतृत्व निर्माण केल्याशिवाय आम्ही शांत.